दिवाळीचं फराळाचं खाऊन कंटाळा आला असेल तर ही जिभेची चव वाढवणारी आणि नुसतं वासानेच पोटात कावळे ओरडायला लागतील अशी मस्त झणझणीत आणि तर्रीदार ढाबा स्टाईल शेवभाजी नक्की ट्राय करा. ही भाजी करायला खूप सोपी आहे, अगदी झटपट तयार होते आणि चवीला एवढी भन्नाट लागते की भूक नसतानाही तुम्ही दोन ऐवजी चार चपात्या नक्कीच खाल. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दोन ते तीन व्यक्तीसाठी आपण ही भाजी करणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ असे काप करून घेतले. आता हे काप भाजण्यासाठी याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि मीडियम गॅसवरती मस्त खमंग लालसर रंगाचे होईपर्यंत हे खोबऱ्याचे काप आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, खोबऱ्याचे काप मस्त असे भाजून झाले, छान लालसर असा रंग याला आलेला आहे. तर आता यामध्ये एक चमचा खसखस घालायची. खसखस जर आपण सुरुवातीला किंवा एकटीच जर भाजली तर ती तव्यावरून उडते, त्यामुळे खोबऱ्यासोबत आपल्याला ही खसखस भाजायची. खसखस भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तर खसखस छान अशी भाजून घ्यायची आणि आता हे खोबरं आणि ही खसखस काढून घेऊया. आता इथे मी एक मोठा कांदा लांबसर आणि पातळ असा कापून घेतला आहे. कांदा लवकर परतला जावा म्हणून यावरती थोडंसं मीठ आणि तेल टाकायचं आणि मीडियम गॅसवरती कांदासुद्धा छान लालसर रंगाचा होईपर्यंत, काळपट रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा थोडासा जरी कच्चा राहिला ना तर मग भाजीची चव गोडसर लागते, त्यामुळे कांदा छान भाजून घ्या. तर बघा, मस्त काळपट रंगाचा होईपर्यंत हा कांदा इथे भाजून घेतला. आता हा सुद्धा काढून घेऊया. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये इथे मी मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे. टोमॅटो कच्चाच घेतला आहे. आता यामध्ये अर्धा इंच आल्याचे पातळसर असे काप आणि एक सात ते आठ लसूण पाकळ्या. इथे मी अर्धा चमचा जिरे घेतला आहे, ते सुद्धा यामध्ये टाकूया आणि थोडीशी कोथिंबीरची कोवळी देठे घेतली आहे. त्याऐवजी तुम्ही कोथिंबीरसुद्धा घेऊ शकता, पण माझ्याकडे कोथिंबीर निवडल्यानंतर अशा पद्धतीची कोथिंबीरची देठे होती, त्यामुळे मी ती घेतली. आता बारीक असं वाटण तयार करायचं. तर बघा, टोमॅटो, कोथिंबीरचे देठं, आले, लसूण याचं अशा पद्धतीचं मस्त बारीकसर असं वाटण तयार करून घेतलं. आता हे वाटण काढून घेऊया आणि आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजून घेतलेलं कांदा, खोबरं, खसखस थंड झालं की यामध्ये टाकायचं आणि आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून याचंसुद्धा मस्त बारीकसर असं वाटण आपल्याला तयार करायचं आहे. कांदा, खोबरं आणि टोमॅटोचं वाटण वेगवेगळं केलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथे कांदा, खोबरं, खसखसचं मस्त बारीकसर असं वाटण तयार करून घेतलं. आता भाजी करण्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल घालायचं आहे. ही भाजी आपल्याला मस्त तर्रीदार करायची आहे, त्यासाठी तेल थोडंसं जास्त लागते. तर दोन मोठ्या पळ्या एवढं तेल मी यामध्ये घातलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये पाव चमचा जिरे, जिरे छान असं तडतडू द्यायचं आहे.
जिरे छान तडतडलं की तयार केलेलं टोमॅटो, आले, लसूण, कोथिंबीरच्या देठाचं जे वाटण आहे ते टाकायचं आणि आता याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये सगळ्या वस्तू कच्च्याच वापरलेल्या आहेत. तर यापासून तेल सेपरेट होईपर्यंत हे वाटण आपण परतून घेऊया. तर बघा, टोमॅटोचं जे वाटण होतं ते छान असं परतून घेतलं. तुम्ही इथे बघू शकता यामधून तेल सेपरेट झालेलं आहे, शिवाय याचा कच्चेपणासुद्धा दूर झालेला आहे. तर आता यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पाने आणि आपण तयार करून घेतलेलं कांदा, खोबरं, खसखस जे वाटण आहे ते टाकायचं. छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद आणि घरी बनवलेलं एक मोठा चमचा लाल तिखट मी यामध्ये घालत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण शेवची भाजी झणझणीतच मस्त लागते. तर आता सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा या वाटणात तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं. तर बघा, कांदा खोबऱ्याचं वाटण घातल्यानंतर सुद्धा हे सगळं वाटण व्यवस्थित परतून घेतलं आणि तुम्ही इथे बघू शकता आता यामधून सुद्धा तेल सेपरेट झालेलं आहे. तर आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलं होतं त्यामध्ये एक वाटी पाणी घालून ते भांडं विसळून घेतलं आणि आता तेच पाणी या वाटणामध्ये घालायचं. आता यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला मी घालत आहे. गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही काळा मसाला, गोडा मसाला टाकू शकता किंवा कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. एक चमचा धनेपूड घातली आहे. आता सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर दोन मिनिटे हे वाटण आपल्याला शिजवून घ्यायचं. वाटण अशा पद्धतीने शिजवून घेतल्यामुळे भाजीला रंग आणि चव दोन्ही पण छान येतात. तर मीडियम गॅसवर दोन मिनिटे हे वाटण शिजवून घेतलं. तुम्ही इथे बघू शकता वाटण तर खूप मस्त असं शिजलं आहे, छान अशी तर्रीसुद्धा यायला आलेली आहे. तर अशा पद्धतीचं वाटण शिजलं की आता आपण यामध्ये घालणार आहोत पाणी. तर पाणी गरम करून घालायचं आहे, थंड पाणी अजिबात घालू नका, त्याने भाजीची चव बिघडते. तर अंदाजाने आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. शेवची भाजी जी आहे ती एकदम पातळसुद्धा नाही आणि एकदम घट्टसुद्धा नाही अशी करायची आहे. तर बघा, आता ही भाजी मला थोडीशी घट्ट वाटत आहे, तर थोडंसं पुन्हा गरम पाणी आपण यामध्ये घालूया. भाजी सुरुवातीला जरी पातळ दिसत असली ना तरी ती शिजल्यानंतर छान घट्टसर होते. तर बघा, जास्त पातळ नाही जास्त घट्टसर नाही असा रस्सा इथे मी करून घेतला. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालताना लक्षात ठेवायचं, आपण कांदा भाजताना सुद्धा थोडंसं मीठ वापरलेलं आहे. मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा, मस्त अशी रस्सा आपला इथे तयार आहे. आता याच्यावरती अर्धवट झाकण ठेवायचं आणि या रश्श्याला मस्त दणदणीत अशी उकळी काढायची. तर बघा, शेवभाजीच्या रश्श्याला मस्त दणदणीत अशी उकळी आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी तर्रीसुद्धा आली आहे आणि रश्श्याचा रंग बघा, वाह किती मस्त अशी शेवभाजीचा रस्सा इथे तयार आहे. तर आता आपल्याला यामध्ये शेव टाकायची आहे. तर शेव उकळीमध्ये कधीच टाकायची नाही किंवा रस्सा एकदम गरम असताना सुद्धा शेव टाकायची नाही. त्यामुळे काय होतं, शेव जो आहे ते सगळा रस्सा शोषून घेतात आणि भाजी घट्टसर होते आणि भाजीचा एकदम लगदा होतो. त्यामुळे गॅस बंद करायचा, रश्श्याची थोडीशी वाफ जाऊ द्यायची आणि नंतर यामध्ये शेव घालायची किंवा तुम्ही हा रस्सा ताटामध्ये घेऊनसुद्धा यामध्ये शेव टाकू शकता.
तर बघा आता रश्श्याची वाफ बऱ्यापैकी गेलेली आहे. तर आपण शेव भाजी करण्यासाठी आपल्याला जाडे शेव वापरायचे आहेत बघा. आणि आता हे शेव रस्स्यामध्ये टाकले, यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आणि आता सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. वा, बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे ना. तर बघा इथे तयार आहे आपली मस्त झणझणीत तर्रीदार ढाबा स्टाईल शेवभाजी. चवीला खूप छान लागते. भाजीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. जिभेची चव वाढवणारी ही झणझणीत ढाबा स्टाईल शेवभाजी तुम्ही एक वेळ नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.